आम्ही ओबीसी सखल मोर्चातर्फे आणि विविध संघटनांचे सगळे प्रतिनिधी त्यात काही एक संघटना म्हणू नको तर ओबीसीचे सर्व समाज बांधव जे जे अग्रेशली लढतात या विषया ओबीसीच्या प्रश्नांना घेऊन लढत आलेले आहेत या जनगणनेच्या संदर्भात आणि यू जी सीच्या जे जे आता यू जी सीच्या संदर्भात गाईडलाईन्स आल्या किंवा बिल आलं त्यासंदर्भात ही फार चर्चा विदर्भातील सगळ्या ओबीसी नेत्यांच्याबरोबर झाली हे दोनही गोष्टी फार अन्यायकारक आहेत आणि मला वाटतं की त्यामध्ये ए सी एस टीबरोबर ओबीसी हा कालम का नाही मग ओबीसी जर जनगणना होत नसेल तर उद्या ओबीसीच्या आरक्षणाचं काय तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या ओबीसीमध्ये येणारे जे आत्ता अडथळे आहेत जे जिल्हा परिषदा पंचायत समिती महानगर किंवा इतर ठिकाणी निवडणुका थांबलेल्या आहेत मग ह्याचं काय आणि त्याबरोबरच ओबीसीच्या आरक्षणाचा तर विषय संपुष्टातच आहे म्हणून हे सर्व अन्यायकारक दोन विषयाला घेऊन खूप चर्चा झाली आणि ही सरकारच्याकडे हा आवाज पोहोचवण्याचं ठरवलं सरकारच्या दरवाजापर्यंत त्यामुळे ता सतरा तारखेला आम्ही आमच्या आम संविधान चौकामध्ये धरणे आंदोलन करून सुरुवात करायची आहे आणि या जनगणनेमध्ये जोपर्यंत हे ओबीसीचा समावेश होत नाही तोपर्यंत मोठा एक आंदोलन या देशा या राज्यामध्ये सगळ्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी ठरवलं की हे आंदोलन उभं झालं पाहिजे आणि त्याची सुरुवात आम्ही जिल्हा जिल्हा स्तरावर आंदोल मोर्चे आपल्या बैठका घेऊन त्याची सुरुवात करू जिल्हास्तरावर मोर्चे काढू आणि विभागीय स्तरावर मोर्चे काढू आणि सरकारच्या लक्षात हे आणून देऊ की तुम्ही ओबीसीवर अन्याय करतात तो अन्याय दूर झाला पाहिजे आणि त्या पलीकडे जाऊन आम्ही एक ओ बी सी युवा संमेलन पण आम्ही घेतो आहोत तो साधारणतः मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये होईल आणि ओ बी सीच्या जे अधिकार जसं यू जी सीच्या माध्यमातून जे अधिकार त्यांचा हा हक्क डावलण्याचा प्रयत्न झाला आहे जे त्यामध्ये प्रावधान केले गेलेलं आहे हे फार अन्यायकारक आहे आणि त्याबरोबर त्यांचे अधिकार हक्क जसं महाज्योती महाराष्ट्रातील कार्यरत आहे पण अजून पैसे मिळाले नाहीत संख्या मोठी आहे परंतु त्यामध्ये कुठलीही योजना आत्ता पूर्ण क्षमतेनं सुरू नाही खूप मोठे विषय असे आहेत पण आम्हाला मुख्यत्वे दोन विषयावर आत्ता हे सरकारच्या लक्षात आणून देण्यासाठी भूमिका आम्ही स्वीकारलेली आहे आणि त्याची सुरुवात सतरा फरवरीला संविधान चौकातमधील आंदोलनाने करायचं ठरलं आहे काही संघटनांचे दिल्लीतसुद्धा आंदोलन होते आहे आपलं जर सतरा तारखेचं आंदोलन असणार आहे त्याचं स्वरूप कसं असणार आहे किती लोक येतील काय त्याचं स्वरूप नाही नाही बघा आम्ही सर्वांना आवाहन करतो आहोत आणि त्याच्या पलीकडं पुन्हा एक सांगतो आपल्याला की आम्ही या जनगणनेमध्ये ओबीसीनी सहभागच घेऊ नये म्हणून प्रत्येकाने आपल्या दरवाजापुढे एक पाठी लावली पाहिजे की हा जनगणनेमध्ये ओबीसी कालम ओबीसीचा कालम किंवा ओबीसीचा समावेश करा त्यामध्ये तर आम्ही सहभागी होऊन अन्यथा घेणार नाही आम्ही ते करतो आहोत आणि प्रत्येक ओबीसी माणसाने ते लावावं असं आव्हान मी करतो आहे तुम्ही सहभागीच घेऊन उपयोग नाही जर ओबीसी हा आ, ही संपूर्ण कॅटेगरी संपुष्टातच आणायची असेल तर मग त्यांना जर तुम्ही हायर कॅटेगरीमध्ये टाकत असाल कास्टमध्ये टाकत असाल तर त्यामुळे ते तो, तो सुद्धा विषय आहे आणि राहायला सतरा तारखेच्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने लोक येतील तिकडे बसतील धरणे आंदोलन आहे त्याची सुरुवात आहे सतरापासून ती सुरुवात आहे हे आंदोलन जोपर्यंत हा विषय संपुष्टात येत नाही तोपर्यंत सुरू आहे संघटनांसोबत नाही बघा ज्यांना ज्यांना यायचं आहे हे राजकीय याला स्वरूप नाहीच म्हणत ज्याला आपल्या राजकीय जोडे चपला बाहेर काढायचे आहेत आणि ओबीसीच्या हक्कासाठी यायचं आहे ते सर्व त्या ठिकाणी सहभागी होऊ शकतात त्याला कुणाचंही बंधन नाही आणि हे काही कुणा का राजकीय बॅनरच्या खाली आंदोलन आणि मागणी होते आहे असं समजायचं कारण नाही बांगलादेशात सव्वा कोटी हिंदू आहेत आणि ते एकत्र आल्यास काही होऊ शकतो नाही त्यांचं ते मला त्यावर फार बोलायचं नाही आणि संघचालक संघ संघचालक काय म्हणतात तो त्यांचा प्रश्न आहे आम्ही आमच्या ओबीसीची लढाई महत्त्वाची वाटते आम्हाला आणि ओबीसीच्या हक्काचं मिळालं तर त्यांचे जे आत्ताचे प्रश्न आहेत आरक्षणापासून तर नोकऱ्यापर्यंत ते सगळे प्रश्न दूर होतील पहिले पोटाची व्यवस्था करा पहिले पोठोबा आम्ही नंतर विठोबा तो म्हणायला तयारच आहोत त्याला त्याला कसे सर... तीन सरसंग कसे तीन आ, तीन अपत्य अपत्य असावे असावे आता नाही ते तीन म्हणू देत पाच म्हणू देत त्यांना शुभेच्छा आहेत जे जे म्हणतात त्यांनी त्यांनी सुरुवात करावी अशी आमची मागणी आहे शासकीय रुग्णालयात आता मोफत उपचार बंद झाले शासकीय रुग्णालयात मोफत उपचार बंद झालेले आहे पर सुन है पर के साथी आता पाच रुपयापासून चाळीस हजारापर्यंत शस्त्रक्रियेसाठी आता ते सगळे पैसे मोजावे भीक मागले भीक मागा म्हणा राज्यातील सरकारांना भीक मागायची पाळी आली आहे मोदी साहेबांचे केंद्रातील सरकार आणि फडणवीसांच्या सरकारला रस्त्यावर यांची कटोरा घेऊन उभं राहिलं पाहिजेत आणि त्या कटोऱ्यामध्ये लोकांना सांगितलं पाहिजे की आमच्याकडे आता रुग्णांची सेवा करायसाठी पैसे नाही तर देवाच्या नावाने ईश्वराच्या नावाने आमच्याकडे काही दान टाका म्हणजे आम्हाला सरकार चालवता येईल आणि गरिबाची सेवा करता येईल अशा प्रकारची भूमिका स्वीकारत मंगळसूत्र घालून गेलं म्हणून एका मुलीला परीक्षेपासून वंचित राहावं लागलंय कुठे मला नाही माहिती मी वाचलं नाही अजून सीईटीच्या व्यक्तीमध्ये कोणतं म्हणजे मंगळसूत्र घालून गेल्यामुळे म्हणजे त्याला परीक्षेलाच बसू दिला नाही हा महिलांनी संताप व्यक्त केला सगळ्यांना म्हणून लग्न झालेल्या विवाहित पुढचा अभ्यास करू नये किंवा परीक्षा देऊ नये म्हणजे हे सीटी। तर कोणाचं हे दिव्य विचार आहे त्यांचे म्हणजे युसीच्या युजीसीच्या परीक्षेमध्ये सांगताय तुम्ही सीई टीच्या सॉरी सीईटीच्या परीक्षेमध्ये आम्ही त्याचा मागणी करू मी सगळी माहिती घेतो आणि जो असेल ना हे याला त्या पोरीला परीक्षेपासून वंचित ठेवलं असेल त्या अधिकाऱ्याला जोडाने मारायला जोड्याने मारलं पाहिजे असं मी सांगतो आणि जोड्याने जो मारून येईल त्याला पंचवीस हजाराचं वगैरे बक्षीस ठेवा तेलंगणाचं